आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
काल एक अ, एक
वाल्मिकी कराड संदर्भात व्हिडिओ बाहेर आलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की कोणाचे कसे प्रकारचे कनेक्शन होते.
हो,
आतापर्यंत त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं जात होतं, पण आता व्हिडिओनं सगळं समोर आणलेलं आहे.
मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाही आहे, पण माझ्या कानावर निश्चित आलेलं आहे की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात, या हत्येच्या संदर्भात, ते बऱ्यापैकी क्लिअर होते. आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावला आहे त्याच्यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे. त्याशिवाय ह्यातनं काही पर्याय नाही आहे. आणि त्यातलाच एक भाग आमचा सुद्धा पुढं होता की पंक धनंजय मुंडेंनी सुद्धा रा मंत्री राहणं हे काही बरोबर नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी सगळ्या आपोआप टप्प्याटप्प्याने सगळ्या बाहेर येणार आहेत. म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले, तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. किती वेळ आता वाट बघत बसायची?
अ, खरं तर वाल्मिक कराडचा सुद्धा यामध्ये
धनंजय मुंडेंनी किमान आता तरी पायउतार व्हायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे का?
हां, काय नाही, धनंजय मुंडेंनी फार धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात.
धनंजय मुंडे यांनी आता तरी पाय उतार व्हायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका तुमची आहे का?
हां, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. अनेक पूर्वीचे उदाहरणं आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोहर जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिला आहे आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडाचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडला दिलं स्वतःचं. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जे महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय ह्या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागल्यात एका मंत्र्याला? आश्चर्य आहे.
खरं तर वाल्मिक
म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्रीपद दिलं असतं ना.
आउटपुट दिले ना.
हम्म,
पालकमंत्रीपद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines, हां, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही ना.
हम्म. वाल्मिक कराड.